नमस्कार मित्रांनो, मी अजित पालव. पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आताची आनंदाची बातमी आहे ती म्हणजे सरकारनं महागाई भत्त्यामध्ये आता मोठी वाढ केली आहे. पगाराची नवीन यादी देखील जाहीर करण्यात आली आहे. तर 2026 DAमध्ये नेमकी किती वाढ होणार, आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तत्पूर्वी तुम्हाला एक नम्र विनंती, तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर अशा नवनवीन अपडेट करता आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन प्रेस करा. तर पहा, टायटल काय आहे, महागाई भत्त्यात मोठी वाढ, पगाराची नवीन यादी जाहीर, पहा किती पगार वाढणार, DA hike 2026. आता पहा, DA hike 2026 news. Maharashtra राज्यातील सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी नवीन वर्षाची सुरुवात अत्यंत गोड झाली आहे. राज्य सरकारने केंद्र सरकारच्या धर्तीवर महागाई भत्त्यात DA वाढ करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला असून याचे अधिकृत शासन निर्णय म्हणजे GR निर्गमित करण्यात आले आहेत. आता पहा, या संबंधीचा GR देखील आला आहे. त्यामुळे हा DA तुम्हाला फेब्रुवारी, मार्च कधीही वाढला तरी जानेवारीपासूनचा तुम्हाला एरियर्स तुम्हाला दिला जाईल. 1 जानेवारी 2026 पासून लागू होणाऱ्या या निर्णयामुळे सुमारे 17 लाख कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांना थेट फायदा होणार आहे. आता भत्ता वाढीमुळे कर्मचाऱ्यांच्या मूळ पगारावर म्हणजे बेसिक पेमेंटवर आधारित एकूण वेतनात दरमहा खालीलप्रमाणे वाढ होईल. आता येथे पहा, 2026 सालात सर्वात मोठी चर्चा आठव्या वेतन आयोगाची आहे. सातव्या वेतन आयोगाची 10 वर्षाची मुदत 31 डिसेंबर 2025 रोजी संपली आहे. आता महागाई भत्ता 50 टक्क्याच्या पुढे गेल्यामुळे नियमानुसार इतर भत्त्यामध्येही आपोआप वाढ झाली आहे. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीत मोठी सुधारणा होणार आहे. नवीन वर्षात मिळालेली ही पगारवाढ कर्मचाऱ्यांसाठी मोठे न्यू इयर गिफ्ट ठरले आहे. तर एकंदरीत पहा, 10 वर्षाची मुदत जी आहे ती सातव्या वेतन आयोगाची आता संपली आहे आणि आठवा वेतन आयोग लागू करण्यात आला आहे. त्यामुळे आता महागाई भत्ता यापुढे तुम्हाला 58% पर्यंत मिळणार. याचा फायदा सरकारी कर्मचाऱ्यांच्या बेसिक इन्कममध्ये होणार असून पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये देखील वाढ होणार आहे. तर पहा, 1 जानेवारी 2026 पासून लागू होणाऱ्या या निर्णयामुळे सुमारे 17 लाख कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांना याचा थेट फायदा होईल. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून अवश्य सांगा. तुमचे कोणतेही प्रश्न असल्यास तुम्ही आम्हाला विचारू शकता. त्याचबरोबरीनं अजून तुम्ही चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, बेल आयकन प्रेस करा. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. तोवर काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.